आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Igatpuri Kasara दरम्यान अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी प्रवास करणाऱ्या अरुणा रत्नाकर चित्तेवान, वय साठ, राहणार ठाणे या महिलेची अज्ञात चोरट्याने पर्समधून चोरी करून त्यातील चार लाख सत्तावीस सत्तेचाळीस हजार सहाशे चौतीस रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरी झाल्याबाबतची तक्रार इगतपुरी लोहमार्ग पोलीस ठाण्याकडे नोंद होती. त्याचा तपास पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यकांत बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बालाजी शेंडगे, तपासी अंमलदार दीपक निकम, हेमंत घरटे, राजेश बागुल, गोविंद दाभाडे, योगेश पाटील, नितीन देशमुख यांनी मानवी कौशल्य वापरत गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी रवी नामदेव धोंगडे वय पंचवीस व समीर जनार्दन घोडविंदे वय एकोणावीस या दोघांना शिताफीने ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून सोन्या चांदीचे हस्तगत करत दागिने हस्तगत करत न्यायालयीन प्रक्रिया झाल्यानंतर मुद्देमाल मूळ फिर्यादी अरुणा चित्तेवान यांना परत करण्यात आले. यावेळी फिर्यादी यांनी इगतपुरी लोहमार्ग पोलिसांचे आभार मानले. AKP news साठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.